नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आपण कापूस बाजारभाव घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 जुलै 2024 रोजीचे कापूस बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील लाईव्ह आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा पहिली पावती. बघा मानवत येथे आजचे सर्वोच्च सुपर क्वालिटी कापूस आहे 7600 रुपये क्विंटल. गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये 400 ते 500 रुपयांनी घट झालेली आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथेच सुपर क्वालिटी कापूस 7725 रुपये क्विंटल अशा सर्वोच्च दराने गेलेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथेच सुपर क्वालिटी कापूस आजचे सर्वोच्च दर 7780 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे.